अष्टविनायक यात्रेतील मानाच्या सहाव्या क्रमांकावर असलेले लेण्याद्री येथील गिरिजात्मज हे देवस्थान जुन्नर शहरापासून अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गिरिजा हे पार्वतीचे एक नाव आणि तिचा आत्मज पुत्र म्हणून गिरिजात्मज असे श्री विनायकाला संबोधले जाते. आख्यायिकेनुसार माता पार्वतीने येथे कठोर तपश्चर्या केली. ती तपश्चर्या फलद्रूप होऊन श्री विनायक येथे प्रकट झाले. जवळपास पंधरा वर्ष श्री विनायकाने येथे वास्तव्य केले आणि या काळामध्ये विविध असुरांचा त्याने संहार केला अशी मान्यता आहे. लेण्याद्री हा अठ्ठावीस लेण्यांचा समूह असून यातील आठव्या क्रमांकाच्या लेणीमध्ये हे गणेश मंदिर वसले आहे. अष्टविनायकांपैकी डोंगरावर एका लेण्यामध्ये वसलेले हे एकमेव मंदिर आहे. खाजगी वाहनाने आला असाल तर येथे पार्किंगसाठी सोय आहे. पायरी मार्गाच्या अलीकडेच विविध साहित्यांची दुकाने दुतर्फा थाटलेली दिसतात. पायऱ्यांच्या सुरुवातीलाच तिकीट घेऊन आपण चढाईस प्रारंभ करतो. गिरिजात्मजाचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला सुमारे तीनशे सात पायऱ्या चढून जावे लागते. वर जाताना घडणारे लेण्यांचे दर्शन आपल्याला प्रसन्न करतात. मंदिर परिसरात बरीच माकडे आढळून येतात. अखंड कातळात कोरलेले लेण्या पाहताना आपण थक्क होतो. पायऱ्या संपल्यानंतर आपण गणेश मंदिराजवळ येऊन पोहोचतो. गणेश मंदिराच्या बाहेर ओसरी असून तेथे एकूण आठ खांब आहेत. प्रत्येक खांबांवर सिंहांचे शिल्प कोरलेले दिसून येते. गणपती मंदिराच्या ओसरीच्या बाहेर दगडी भिंत बांधलेली असून ती नंतरच्या काळात बांधलेली आहे. येथे एक दगडी खिडकी असून पाणी वाहून जाण्यासाठी व्यवस्था केलेली दिसून येते. मुख्य मंदिराच्या खालीच चैत्यविहार दिसून येते. चैत्यविहारातील शिल्पकला अद्भुत असून वेरूळ आणि भाजे इथल्या लेण्यांशी साधर्म्य दाखवणारी आहे. चैत्यविहार पाहून झाल्यानंतर आपण दगडी जिन्याने वर जाण्यासाठी निघतो. आता आपण दर्शनासाठी मंदिरामध्ये प्रवेश करतो.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये श्री गिरिजात्मजाची प्रसन्नचित्त मूर्ती दगडात कोरलेली दिसून येते. मंदिराचे सभामंडप प्रशस्त असून त्याला कुठल्याही खांबाचा आधार नाही. मंदिराच्या समोरच्या ओसरीमधून विस्तीर्ण पसरलेल्या प्रदेशाचे विहंगम दृश्य दिसते. समोर तो डोंगर दिसतोय ना, तो आहे शिवछत्रपतींचे जन्मस्थान असलेला किल्ले शिवनेरी. गिरिजात्मजाचे दर्शन घेऊन आपण इतर लेण्या पाहण्यासाठी निघतो. काही ठिकाणी अरुंद पायऱ्या चढून आपल्याला वर जावे लागते. येथून दिसणारे दृश्य खरेच अवर्णनीय असे आहे. कातळात खोदलेल्या या कलाकृती पाहताना आपण थक्क होतो. येथे काही ठिकाणी रस्ता खूपच अरुंद असून खूपच काळजीपूर्वक आपल्याला जावे लागते. सर्व लेणी पाहण्यास आपल्याला तासभर पुरतो. चैत्यगृहाच्या वरच्या बाजूस असलेली ही लेणी पाहण्याजोगी असून येथे खोल्या असून झोपण्याची आसन व्यवस्था केलेली दिसून येते. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.